हे लावलेत, बांबू लावलेत आणि तिथे दोनच आहेत, म्हणजे खूप रिस्की आहे. एक शिलालेखवरती एक कोरलेलं आहे, म्हणजे इथं मराठीत लिहिलं आहे भावपूर्ण श्रद्धांजली. परप्रांतीय व्यक्ती chatrapati shivaji maharaj एवढं क्युरियोसिटी घेऊन गड किल्ले कव्हर करू शकतो, तर आपण काय कव्हर करू शकत नाही? जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाच्या प्रवासमध्ये मी परत तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हरनाळे. तर सध्या आपला आजचा जो ट्रेक असणार आहे तो karnala Fort वरती असणार आहे. तर तुम्ही मागे बघतच आहात, mumbai पासून नजदीक म्हणजे एक हाकेच्या अंतरावरती असणारा हा आपला karnala killa. तर आपल्याला आज karnala किल्ल्यावर जाऊन पूर्ण किल्ल्याची माहिती घ्यायची आणि आपल्याला ट्रेक कंप्लीट करायचा. सध्या आपण मेन किल्ल्याच्या बेस कॅम्प वरती पोहोचलोय आणि आपल्याबरोबर आहेत आज आपले शिंदे साहेब, जे आपले पाठी पाठी शूट करतात आहे. चला आता आपण तिकीट काढूया आणि पुढे बोलूया. या अशा प्रकारे आपण आता तिकीट काढलंय. पाठीमागे दिसतंय तुम्हाला तिकीट काउंटर आहे. तर पर पर्सन आपल्याला इथे साठ रुपये लागलेत. तर आम्ही दोघांमध्ये आम्ही एकशे वीस रुपये तिकीट पे केलंय. आता इथे तुम्ही बघताय मागे आपण आता बेस कॅम्प वरती आहोत. इथे आता तुम्हाला पार्किंगची सुद्धा चांगली सोय आहे. इथे पाठीमागे फोर व्हीलरची पार्किंग आहे. बस वगैरे तुम्ही येत असाल ग्रुपमध्ये तर तुम्ही इथे बस पार्किंग करू शकता. इथे टू व्हीलर सुद्धा पार्किंगची जागा आहे. तर पार्किंगचं तिकीट बोललात तर पार्किंगचं जर टू व्हीलरचे चार्जेस आहेत पन्नास रुपये. जर तुम्ही बसने किंवा कार जीप वगैरे येत असाल तर त्यांचे वेगळे, म्हणजे अप्रॉक्सिमेटली दोनशे रुपयाच्या आसपास चार्जेस आहेत. चला आता इथे पाठीमागे बघता आपला मेन गेट, तर मेन गेटना एंट्री करूया आणि आता पुढे बोलूया. या तर मित्रांनो, जसं आपण आता गेटमध्ये एंटर झालं, आता karnala Fort सगळ्यांनाच माहिती आहे, पण कर्नाळा अभयारण्य हे पण सगळ्यांना माहिती आहे. तर मेन रिझन आहे कर्नाळा अभयारण्य हे आपल्याला ह्या प्लेसवरनं ओळखलं जातं. तुम्ही गुगल मॅपवरती पण बघू शकता. तर आता जसं इथनं एंटर झाला तर इथे तुम्हाला एक बोर्ड दिसत असेल, तर पूर्ण पक्ष पक्षी अभयारण्य आहे. तर इथे पूर्ण टोटल पक्ष्यांच्या एकशे सत्तेचाळीस जमाती आहेत. तर तुम्ही आलात तर इथं पूर्ण गो थ्रू करू शकतात की इथे एक चार्ट लावला आहे, ज्या ज्या पक्षी आहेत, ज्या प्रकारची जमाती आहेत त्यांचा पूर्ण इथे चार्ट लावलेला आहे. पूर्ण गो थ्रू करा आणि चला पुढे आपण किल्ला कव्हर करूया. तर जसं तुम्ही तुम्हाला बोललोच, आपल्याबरोबर आज ट्रेक करण्यासाठी आहेत आपले कुणाल भाऊ, मराठी बोलूचे होस्ट. तुम्ही बघितलं असेल त्यांना त्यांच्या चॅनलवरती. तर आता मेन सांगायचं झालं तर इथं तुम्ही येत असाल तर पाण्याची बॉटल नक्की घेऊन या, ती पण स्टीलची घेऊन या, कारण की बाहेर गेटवरती तुमची बॉटल चेक केली जाते प्लास्टिकची आहे की नाही. कारण जर प्लास्टिकची बॉटल असेल तर तुमच्याकडे डिपॉझिट घेतलं जातं अप्रॉक्सिमेटली दोनशे रुपये, आणि ते डिपॉझिट ठेवून तुम्ही गडा गड किल्ला कव्हर करून आलात तर मग ते दोनशे रुपये घेऊन तुम्हाला बॉटल दिली जाते. पण मी सजेस्ट करेल की स्टीलची बॉटल घेऊन या, सगळ्यात बेस्ट, काही चार्ज लागणार नाहीत, काही नाही. आणि मेन आपल्याला गड किल्ले गड किल्ल्यावर कचरा नाही करायचा.
चला आता जवळजवळ वाजलेत आता अकरा. आपण अकरा वाजता आपण आतमध्ये एंट्री करून चालायला चालू केली. आता किती वेळ लागतो पूर्ण पोचायला बघूया. अकरा वाजले ना अप्रॉक्सिमेटली, अकरा अकरा तीन झाले. तर आता किती कवर किती वेळ लागतो बघूया. तर बघताय आता दोन्ही साईडला जंगल आहे, मध्ये रस्ता आपण चाललोय मस्त. पण मेन असं आहे बघा ना, आता तुम्ही बघताय दोन्ही साईडला असं एक बॅनर लावलेत आणि प्रत्येक बॅनरवरती एक लीफची इन्फॉर्मेशन, झाडाची इन्फॉर्मेशन सगळी दिलेली आहे. तर मेन जे लहान पोरं आहेत, आपली आपली मुलं आहेत, त्यांच्यासाठी शिकण्यासाठी भरपूर आहे की तुम्ही इथे त्यांना घेऊन या. खूप अशी चांगली अशी इन्फॉर्मेशन दिली आहे पूर्ण. चला ठीक आहे. तर आता बघा असं आपण चालत आलो, पक्ष्यांचा आवाज बघताय कसा एकदम कानामध्ये गुणगुणतोय. तर कर्नाळा किल्ल्यावरती येण्यासाठी कर्नाळा किल्ल्यावरती येण्यासाठी नियरेस्ट जे रेल्वे स्टेशन आहे ते Panvel रेल्वे स्टेशन आहे. तुम्हाला Panvel रेल्वे स्टेशनवरून तुम्हाला यायचं झालं तिथे तुम्हाला शेअर टॅक्सी आहे, पण शेअर टॅक्सीवाले तिथे अवेलेबल नाही आहेत सध्या, कारण की आम्हाला खूप त्रास झाला. तिथे तुम्हाला जर प्रायव्हेट टॅक्सी करायला दोनशे तीनशे रुपये काही मागतात, पण मी सजेस्ट करेन तुम्हाला तिथून एस टी आहे, तुम्हाला वीस वीस रुपयामध्ये तुम्हाला आपला कर्नाळा जो हायवे आहे त्या हायवेवरती तुम्हाला येऊन सोडतात. तिथून दोन मिनिटावरतीच आहे बेस बेस आपला कर्नाळ्याचा. त्यामुळे आणि जर तुम्ही फ्लाईटने म्हणजे कुठल्या वेगळ्या स्टेटमधनं जर येत असाल तर नियरेस्ट एअरपोर्ट म्हणजे आपलं chatrapati Shivaji Maharaj mumbai चं एअरपोर्ट आहे तेच आहे. तर आता आपण पोहोचलो इथे. चला आता आपण किल्ल्याला कव्हर करायला निघूया पुढे. आता समोरूनच रस्ता जाणार आहे किल्ल्याला जाणार आहे, या माझ्या मागे. मित्रांनो जसं आता तुम्ही यालाच आतमध्ये एंट्री केली तर आतमध्ये एंट्री केल्या केल्या इथे पाठीमागेच वॉशरूमची चांगली सोय दिलेली आहे मेल फिमेलसाठी. त्यामुळे प्रत्येक गड किल्ल्यावरती वॉशरूमची सोय नसते, पण आपल्या कर्नाळा किल्ल्यावरती वॉशरूमची सोय आहे. तर आता इथे दिसतं तुम्हाला, तिथून आता मागूनच आपल्याला वरती जाणार, वरती जायचं आणि किल्ला चढायला चालू करायचा. खूप इझी आहे, काहीच डिफिकल्ट नाहीये. बिगिनर लेवलचा हा आपला कर्नाळा किल्ला आहे. चला पुढे.
चढून आलात का?
नाही दादा, मला येऊ दे ना ती पोरं. लय उंच आहे म्हणून ही पुढची गँग आमची आहे. येऊ दे ना ती म्हणून तिथून चालले माघारी.
चढायचंच आहे.
लय उंच आहे म्हणून नको म्हणायला लागले ती गुडघ्यात.
हा, तर आपण जसं आता आलात ते पाण्याचं टाके दिलंय, तिथे लिहिलंय जवळजवळ टू पॉईंट फाय किलोमीटर वरती आहे असं लिहिलंय इथे. आता बघूया आपण वरती अजून किती वेळ लागतोय. पाण्याचं टाके क्लोज आहे पूर्ण कम्प्लीट, काय असं ओपन दिसत नाहीये. मस्त असा ना पूर्ण दोन्ही साईडला झाडी आहेत आणि असं मध्ये आपण ट्रेक करतोय. खूप ऊन आहे पण असं ऊन वाटत नाहीये, दोन्ही साईडला झाडाची सावली.
रायगड जिल्ह्यातील कर्नाळा पक्षी अभयारण्य mumbai गोवा महामार्गावरून Panvel पासून सुमारे बारा किलोमीटरवरती आहे.
सांभाळून या.
कर्नाळा किल्ला आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर विविध पक्ष्यांनी संपन्न असल्याने महाराष्ट्र शासनाने त्यास राखीव वनक्षेत्र असे घोषित करण्यात आले. पक्षी अभयारण्य असा दर्जा देण्यात आला. तसेच आजूबाजूला नजर फिरवली की तुम्हाला प्रबळगड, माथेरान, राजमाची, मलंगगड, मणिकगड असे किल्ला तुम्हाला आजही दिसतात.
काय करतोय?
इतिहास इतिहास लिहिला ना, इतिहास, इतिहासाचा मूर्तिमंत साक्षीदार कर्नाळा किल्ला. शिवाजी महाराजांचाच अभ्यास होता ना हा.
हा, झाडांच्या मुळे दिसतात, हे सपोर्ट करतात आपल्याला वर जायला. कसं रूट्स बघ ना किती भारी भारी. हे पूर्ण असं वाटतं की झाडाच्या मुळांनीच रस्ता बनवलाय, ते आपल्याला जाण्यासाठी सपोर्ट करतात. पूर्ण असे रूट्स आहेत पूर्ण.
कर्नाळा किल्ल्याचा इतिहास पण खूप मोठा आहे. म्हणजेच सोळाशे शतकात मुघलांनी हा किल्ला मिळवला होता. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या काळात हा किल्ला जिंक जेव्हा पुरंदरचा तह झाला होता, जेव्हा तेवीस किल्ले औरंगजेबाला देण्यात आले होते, तेव्हा तेवीस किल्ल्यांमध्ये हा कर्नाळा किल्ल्याचा सुद्धा समावेश होता. नंतर परत छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला आणि संभाजी महाराज आणि पेशव्यांच्या काळात हा किल्ला मराठ्यांकडेच होता.
अर्ध्यापर्यंत आपण किल्ला कव्हर करण्यात आणलेला आहे. जर आता इथे एक तुम्हाला विश्रांतीसाठी स्टॉप दिलेला आहे, बसायला वगैरे जागा आहे. जर तुम्ही टेंट वगैरे आणला असेल तर टेंट सुद्धा इथे लावू शकता. इथे एक पाच मिनिटं बसूया आणि पुढे जाऊया, कारण खूप गरम होत आहे. या तर आलो आपण सेकंड पॉइंटला. हा बघता सेकंड पॉइंट आहे इथे विश्रांतीसाठी, आणि हा एक व्ह्यू पॉइंट पण आहे. इथून तुम्हाला व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू दिसतोय आपला. आता आता असं सरळ जायचं, आता हे बघा, आता असं सरळ जायचं, आता सरळ रस्ता आहे. या माझ्या मागे. किल्ल्यावर जायला ना खूप इझी रस्ता आहे, असं काही चुकेल असं काही आहे नाही इथे. खूप असं सरळ रस्ता आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी अं, म्हणजे खुणा वगैरे दिलेल्या आहे, कसं जायचं काय जायचं, त्यामुळे एकदम इझी रस्ता आहे किल्ल्यावर जायला. <laughs> थकवा म्हणजे घामाच्या पूर्ण लोंढ्या वाहतात आहे, पूर्ण माईक दिसतो, हा माईक बोलतोय, माईक पण भिजलाय. <laughs> आणि ऊन आहे आणि त्यात दोन्ही साईडला झाडे आहेत, त्यामुळे थोडं बरं वाटतं. झाडी जातात आहे, झाडी येतात आहे.
त्यांना सवय सगळं आमच्याकडे सवय. आमचे लागलेले आहेत. तुम्ही याल तर कसं आहे, रोज रोज काम करून पोट असं पुढे घेऊन आपले असतात सगळे, आणि मग इथे आल्यावर दमतात, तसं मी दमलो. जर का तुम्ही वर्षातून एकदा आलात तर दमणारच, त्यामुळे महिन्यातून एकदा ट्रिप प्लॅन करा.
आणि आपलं पोट कमी करा. <laughs>
जिम वगैरे बंद करा, व्हेज डाएट.
कर्नाळा हे नाव कसे पडले? गडाच्या पायथ्याशीच तुम्ही बघत आहात कर्नाई आईचं देवीचं मंदिर आहे. तर कर्नाई देवीच्या आईच्या नावावरनं कर्नाळा किल्ला असे नाव देण्यात आले. तर तुम्ही सुद्धा कधी आलात तर आईचं दर्शन घ्या आणि किल्ला चढायला चालू करा. आपल्याला पहिला दरवाजा लागतो. पहिला दरवाजा पूर्ण ढासळलेला अवस्थेत आहे, बघताय तुम्ही. आणि आपले कार्यकर्ते,
हाडामासाचे कार्यकर्ते ज्यांचा आज हाड मास हाडामासाचे कार्यकर्ते ज्यांचे आज हाड मास संपुष्टात आले.
त्यामुळे रेलिंग चालू होते. जसं तुम्ही पुढे आलात इथे एक राजमहाल टाईप आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी जे राहत होते गडावरती सरदार वगैरे, ते त्यांचा महाल वगैरे इथे आहे, पण सध्या ढासळलेल्या अवस्थेत आहे. तुम्ही बघतच आहात. गडावरती तुम्ही आल्यावरती जो अंगठ्यासारखा उभा असलेला सुळका जो आहे त्या सुळक्याच्या खाली प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पाण्याच्या टाक्या बघायला मिळतात. जवळजवळ चार ते पाच टाक्या अशा आहेत ज्या पिण्यायोग्य नाहीत, पण तिथे एकच टाका असा आहे जे पिण्यायोग्य आहे. पाणी संपलंय. आपले शिंदे साहेब जातात आता खाली पाणी काढायला. समोर ढवळून घे पाणी.
तर जसं आपण आता इथे बघताय पाण्याच्या टाक्यापासून आलो तर इथे ना एक शिलालेखवरती एक कोरलेलं आहे, म्हणजे इथं मराठीत लिहिलं आहे भावपूर्ण श्रद्धांजली म्हणजे. तसं इथं किल्ल्यावरती मी असं ऐकलं होतं की दोन आहेत म्हणून, इथं मराठीतला तर भेटला, फारसीमध्ये कुठे आहे ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्हाला माहिती असेल तर. चला आता किल्ला कव्हर करूया. तर मित्रांनो हा एक दरवाजा आहे बघा, हा पण चांगल्या अवस्थेत आहे. आता मी प्रत आता किल्ल्यावरती आपण दरवाजे बघितले, पण किल्ल्यावरती कुठल्याही दरवाजा देवळी नव्हती, पण इथे देवळी आहे बघा. देवळी म्हणजे माहिती आहे तुम्हाला आपल्या सैनिकांच्या विश्रांतासाठी. चला आता आपल्याला पुढे जायचं आहे, थोडं राहिलं आहे बोलता येईल एक दोन मिनिट, दोन ते तीन मिनिटात आपल्याला लास्ट तटबंदीपाशी पोहोचतोय आपण. चला तर मित्रांनो आपण आता सध्या पोहोचलेलो आहोत किल्ल्याच्या शेवटच्या दरवाजापाशी. तर खूप चांगल्या अवस्थेत आहे. तर मी तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये बोललो की हा किल्ला खूप जुना आहे, सातवाहन कालापासून आहे. त्याचाच एक प्रूफ म्हणजे इथं शरभ शिल्प आहे. आता माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, म्हणजे शनी शिवनेरीचा ब्लॉग असू दे किंवा मागचा लोहगडचा ब्लॉग असू दे, त्यामध्ये शरभ शिल्पाची मी स्टोरी पण सांगितली, तुम्ही तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. हे शरभ शिल्प आहे, परत ते कमळाचं स्ट्रक्चर आहे आणि दरवाजा खूप चांगल्या अवस्थेत आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता हा किल्ला खूप जुना आहे, यादवां यादवांपासून हा किल्ला राखण्यात आलेला आहे. चला आता पुढे जाऊया, शेवटच्या तटबंदीपाशी आपल्याला जायचं आहे. हे थोडं रिस्की आहे जरा, जरा सांभाळून सांभाळून जरा उतरा, बसूनच उतरतो. ऐक हां चला. तर आपण आता दरवाजा कव्हर केला, शेवटचा दरवाजा, तसंच आता आपण पुढे आलोय. तर आता एंडला आपण पोहोचलोय, तटबंदी, शेवटची तटबंदी आहे, सगळे रेलिंग्स वगैरे लावलेत. आता जवळजवळ तुम्हाला सांगतो, आता आम्ही कर्नाळा किल्ल्यावर तीन वेळा आलो असेल, तर तीन वेळा आलो तर ही ही तटबंदी दिसते, ही तटबंदी पहिली होती पण आता नाही आहे. इथं रेलिंग्स लावलेले आहेत आता. आणि कर्नाळा किल्ला तर वॉच टॉवर म्हणूनच आपलं काम करत होता पूर्ण घाटावर लक्ष ठेवण्यासाठी. तर मला सरकारला पण विनंती करायची आहे, कारण की बघा ना आता इथं काही रिसोर्स नाही आहे. जर कोणी लहान लहान मुलं पण येत असेल तर खूप रिस्की आहे ही तटबंदी. बघा ना मध्ये खूप गॅप ठेवला आहे रेलिंगच्या मध्ये, इथे इथे तीन तट तीन रे हे लावलेत, बांबू लावलेत आणि तिथे दोनच आहेत, म्हणजे खूप रिस्की आहे. त्यामुळे मी असं बोललेलं की तिथं तटबंदी बांधली तर खूप बरं होईल. हा शेवटचा पॉईंट आहे, थोडा आता आराम करूया, खूप ऊन आहे, आणि मग तुमच्याशी बोलूया.
चला तर मित्रांनो, आपण आता कर्नाळा किल्ल्यावरती पोचलो तर आहेत, लास्टपर्यंत एंडपर्यंत पोचलो. आता बाजूला खूप ऊन आहे त्यामुळे आपण जंग्याच्या इथे बसलो आहे, पण मजा आली गड किल्ला कव्हर करायला. उन्हात ट्रेकिंग केली, खूप घामाने भिजलो होतो. तर मला हे सांगायचं झालं तर आता त्यात तुम्ही बघितलं असेल, आता आम्ही दोघं पण म्हणजे जेव्हा पाणी काढत होतो, पाणी संपलं होतं, आपण टाकीतनं पाणी काढत होतो, तेव्हा एक तिथं कॅमेरा तुम्ही आम्ही दोघं पण पाणी काढत होतो, कॅमेरा एक परप्रांतीय व्यक्ती तिथं बसला होता, तो आम तो आमचा शूट करत होता. तर मला हे सांगायचं आहे, तो परप्रांतीय व्यक्तीशी आम्ही बोलत बसलो होतो, तो आम्हाला बोलला की महाराष्ट्रातील असा कुठलाच गड किल्ला नाही की त्याने कव्हर केला नाही आहे. तर मला सांगा, आपण आता शनिवार रविवार घरी बसतो, आराम करतो, पण आपण गड किल्ले का कव्हर करत नाही? फक्त शिवाजी महाराजांबद्दल आपण बोलतो. तर मला हे सांगायचं आहे की प्रत्येक मराठी माणसांनी गड किल्ल्यावरती आलं पाहिजे, ट्रेक केला पाहिजे, कारण की छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत गड किल्ल्यांवरती येतील, आपण जेव्हा गड किल्ले कव्हर करू तेव्हाच आपल्याला chatrapati shivaji maharaj कळतील, बरोबर आहे ना? प्रत्येक मराठी माणसाने फिरलंच पाहिजे, कारण की परप्रांतीय व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज एवढं क्युरियोसिटी घेऊन ग गड किल्ले कव्हर करू शकतो, तर आपण काय कव्हर करू शकत नाही? आणि तो पण तो एकटा फिरतोय, असं नाही की दोघं तिघं आहे, तो एकटा फिरतोय. तो आम्हाला बोलला की मी सॉफ्टवेअर, तो सॉफ्टवेअर इंजिनियर होता, तो बोलला की मला शनिवार रविवार सुट्टी असते, जर शनिवार रविवार मी बाहेर असतो, गड किल्ले जातो, कुठे असे टुरिस्ट स्पॉट्स आहेत ते तो कव्हर करतो जे महाराजांबद्दल असतील स्पेशली. तर मला हे सांगायचं आहे की आपण आपण जे आता काम, मला माहिती आहे की प्रत्येकाला वेळ मिळत नाही, प्रत्येक कामात बिझी असतो, काहीतरी फॅमिली जबाबदाऱ्या असतात सगळ्यांना, पण मी हेच मी हेच विनंती करेल की जेवढा वेळ मिळतो आपल्याला, एक दिवस असू द्या, दोन दिवस असू, कधीही वेळ मिळेल किल्ल्यावरती या, गड किल्ले कव्हर केला आणि महाराजांबद्दल जाणून घ्या. महाराज काय होते, कसे होते ते आपल्याला गड किल्ल्यांवरती आल्यावरतीच कळणार. घरी बसून आपल्याला महाराज कळणार नाहीत, ह्याचं त्याचं ऐकून महाराज कळणार नाहीत. खरा महाराजांचा इतिहास आपल्याला गड किल्ल्यांवरतीच आल्यावरती कळणार. चला आता खूप भूक लागली आहे, जवळजवळ वाजलेत आता दीड, म्हणजे जवळजवळ आम्हाला दोन तास लागले है ना, दोन तास लागले आपल्याला गड किल्ल्यावरती, कारण की ऊन असल्यामुळे आम्ही थोडं थांबत थांबत आलो. आता आपलं तर आता नेहमीप्रमाणेच आपण आता मोटिवेशन घेऊन चाललेलो आहे, मग आता आपल्या घरी जायला प्रस्थान करतोय. चला आता खाली जाऊया आणि खाली बोलूया आणि आपल्याला जेवण पण करायचं आहे, जेवण करून आपण आता प्रस्थानाला निघूया. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गड उतार झालेलो आहोत. खूप मजा आली गड सर करायला, उन्हामध्ये केला होता. अजून पण चेहऱ्याची हालत बघताय, कुणालाची हालत बघताय. तर सांगायचं हेच झालं तर आता आम्ही जेव्हा एंट्री केली होती, तुम्ही बघितलं की साठ रुपये आम्ही दिलं होतं. तर साठ रुपये कशाचे घेतले हेच आम्हाला कळलं नाही जोपर्यंत वर जाऊपर्यंत, कारण की पहिली गोष्ट किल्ल्यावर पाण्याची सोय नाही, एक तर संरक्षणाची सोय नाही, आणि काय म्हणजे एक एक तर सिक्युरिटी गार्ड पाहिजे होता गडावरती, काहीच नाही आहे. मग साठ रुपये कशाचे? एक तर ग आणि गडावर तुम्ही बघितला व्हिडिओमध्ये तुम्ही बघ बघालाच, एक तर एक तटबंदी पण नाही आहे साधी सुधी, सगळे रे रेलिंग्स लावलेत, म्हणजे कशाचे आपण साठ रुपये देतोय ह्याच आम्हाला प्रश्न पडला. आता दुसरा प्रश्न हा पडला तो कुणाला पडला, कुणाला सांगेल.
काय ते बोर्ड लिहिलं होतं तिकडे आतमध्ये घुसताना. बोर्ड असा होता की जर का तुम्ही माकडांच्या आणि बाकी जे आहेत प्राणी त्यांच्या तुम्ही नादाला लागू नका, नाहीतर मग त्यांनी तुम्हाला काय केलं तर मग त्याचे जिम्मेदार आम्ही शासन नसू. तर मग मला शासनाला हे विचारायचं आहे, जर का त्यांनी आम्हाला काय केलं तर त्याचे जिम्मेदार कोण? उद्या उठून त्यांनी आम्हाला काय केलं किंवा त्यांनी मग सामान्य माणसाला काय केलं तर हे बोलतील की तुम्ही काहीतरी छेडाछेडी केली असेल म्हणून तुम्हाला हे मारलं त्यांनी.
आणि मेन बिबट्या बिबट्या
ते बिबट्या स्व-, स्वतः आला आणि आपल्याला खाल्लं बिल्लं काय केलं तर मग हे बोलतील नाही तुम्ही त्याला छेडलं असेल त्याच्यामुळे मग तुम्हाला त्यांनी मारलं.
आता ह्याच्यावरती हसायचं का सरकारला काय बोलायचं हेच प्रश्न पडतो.
पाण्यात
कारण की आता पाण्याची बॉटल आपण बाहेर गेटवरती दिली, पण आता बाहेर वरती तुम्ही जाचाल तर हॉटेल आहे म्हणजे कॅन्टीन आहे, तिथे प्लास्टिकची बॉटल मिळते, मग ती बॉटल आपण वर घेऊन जाऊ शकतो.
मग तेच मी पण तोच विचार करतोय, तुम्ही बाहेर पाण्याची बॉटली काढतायत आणि इकडून आता आमच्या बाजूने ते लोक गेले सिक्युरिटीवाले, त्यामुळे आम्ही काय थोडं असं बोललो, पण पाण्याची बॉटल तिकडून कोणी नाही घेऊन गेलं, पण इथे आतमध्ये हॉटेल आहे तिकडून पाण्याची बॉटल तर घेऊन जात आहेत लोक
आणि मग आता आणि मग वर गेल्यावर पकडला तर परत अजून फाईन.
परत फाईन.
म्हणजे ह्याचा अर्थ काय समजायचा?
याचा अर्थ काय, तेच राजकारण, सगळ्या गोष्टीचा खेळ लावला, पैसा लुटायची कामं आहे सगळी, काय नाही.
ठीक आहे जा, ठीक आहे,
इकडे कोण सगळे सिक्युरिटी असे प-, जसं काय घरात गावात फिरतात नाही का तसे, काय सिक्युरिटी नाही.
काय आहेच नाही इथे बन सिक्युरिटी. चालेल, ठीक आहे. तर आपण तुम्ही जर आलात गड किल्ल्यावरती नक्की या, शिवाजी महाराजांचा गड किल्ला बघा, पूर्ण कव्हर करा. ट्रेकिंगसाठी खूप मस्त पॉईंट आहे, नियरेस्ट बाय mumbai. तर आलात तर स्वतःची काळजी घ्या पहिली आणि फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या आणि मुलांसोबत आला तर मुलांची सुद्धा काळजी घ्या. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा आणि बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. चला आता भेटूया पुढच्या प्रवासात नवीन ठिकाणी नवीन जागी. चला बाय बाय.
जय हिंद.